कथा जरा जिवंतिका पूजेची. जरा जिवंतिका पूजन श्रावण महिन्यातील दर शुक्रवारी करण्याची प्रथा आहे. जिवंतिका म्हणजे जिवतीचे चित्र भिंतीवर लावले किंवा काढले जाते. दुर्वा, फुले, आघाड्याची पाने असणे आवश्यक मानले जाते. या तिन्हींची माळ करून ती जिवतीला घालावी. पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवावा. मग पूजेला बोलावलेल्या स्त्रियांना हळद कुंकू देऊन जेवू घालावे. जिवतीचं पूजन केल्याने मुलांना दीर्घायुष्य प्राप्त होतं असं म्हटलं गेलं आहे. जरा आणि जिवंतिका याचा एक अर्थ जरा म्हणजे म्हातारपण आणि जिवंतिका म्हणजे जिवंत ठेवणारी. अर्थात म्हातारपणापर्यंत जिवंत ठेवणाऱ्या देवता म्हणून जरा जिवंतिका पूजन केले जाते. लहान बालकांच्या रक्षणासाठी जरा जिवंतिका पूजन केलं जातं. जरा ही मूळची राक्षसी होती. ती मगध देशात असे. मगध नरेश वृद्धाला शरीराचे दोन वेगवेगळे भाग असलेला मुलगा झाला. तो जन्मताच त्याला नगराबाहेर फेकून देण्यात आले. त्यावेळी या जरा राक्षसीने ती दोन शकले एकत्र जुळविली आणि त्या अर्भकाला जीवदान दिले. म्हणून ते बालक जरासंध या नावाने ओळखले जाऊ लागले. पुढे मगध देशात जरा राक्षसीचा महोत्सव केला जाऊ लागला. लोक तिला अनेक मुलांची आई समजू लागले. घरोघरी तिची पूजा होऊ लागली.